Day161of365. 10 जून 1936 रोजी लोकनाथ बौद्ध मिशनचे संस्थापक रेव्हरेंड लोकनाथ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादर येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत त्यांनी बाबासाहेबांना बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी प्रेरित केले. पुजारीच्या वस्त्रांमध्ये लोकनाथ यांनी बौद्ध धर्माचे गुणगान केले. तथापि, बाबासाहेबांनी तेव्हा धर्मांतर केले नाही, परंतु 1956 मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. लोकनाथ यांचा असा विश्वास होता की जर बाबासाहेबांनी आधीच बौद्ध धर्म स्वीकारला असता, तर भारताचा इतिहास वेगळा झाला असता. ही भेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या बौद्ध धर्माकडील प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा होता. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.